तेच आहे. कालपासून मी PWD विभाग, महापालिका विभाग आणि नॅशनल हायवे विभाग या तिघांशी सातत्याने बोलून ह्या कल्याण शहरामध्ये जे काही खड्ड्यांची समस्या निर्माण झालेली आहे, जे वारंवार खड्डे बुजवण्याचं आश्वासन आम्हाला दिलं जात आहे, करतायत म्हणून सांगितलं जात आहे, परंतु ते खड्डे पुन्हा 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 ते खड्डे खड्डे पडतायत. याच्याने नागरिक खूप त्रस्त झालेले आहेत. आणि एक शिवसेनेचा शहर प्रमुख म्हणून या ठिकाणी मी आज नॅशनल हायवेचे नाग मॅडम ज्या सुप्रिटेंडंट इंजिनियर आहेत त्यांच्याशी संपर्क साधला की हे कारणं आता देणं बंद करा, याच्यामध्ये काहीतरी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून लोकांना 2 दिवसामध्ये या ठिकाणी आम्हाला एक रस्ता चांगला झाला पाहिजे. तसंच अनिता परदेशी मॅडम KDMCच्या सिटी इंजिनियर आहेत, त्यांना सुद्धा आता मी ते सांगितलंय. आणि PWDचे पण जे इंजिनियर आहेत नितीन पाटील साहेब आणि समिधा मॅडम म्हणून आहेत, त्यांना सुद्धा मी फोन केलेला आहे. ट्रॅफिकच्या लोकांना सांगितलंय की या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून पुन्हा नागरिकांच्या तक्रारी आल्या नाही पाहिजेत, अन्यथा आम्हाला शिवसेना स्टाईलने वागावं लागेल.
शहाड आरोबी ते माळशेज घाटापर्यंत जो हा रस्ता आहे तो राष्ट्रीय महामार्ग विभाग ठाणे यांच्या अंतर्गत येत असून शहाड आरोबीवर आता आमचं एक काम मंजूर आहे, ज्याच्यामध्ये आम्ही स्ट्रेंथनिंग आणि रिहॅबिलिटेशन ब्रिजचं करणार आहोत. जसं स्ट्रक्चरल ज्या गोष्टी असतात ब्रिजच्या, बिअरिंग्स बदलणे वगैरे, कारण ब्रिजची परिस्थिती तुम्ही बघत असाल तर त्याच्यासाठी आमचं 10 कोटीचं काम मंजूर आहे आणि सध्या टेंडर स्टेजवर आहे. 15 दिवसात त्याची पण वर्क ऑर्डर होईल. त्यामुळे आम्हाला खड्डे भरण्यासाठी जॉब मिळाले नव्हते, तरी आम्ही वरिष्ठ कार्यालयाला रिक्वेस्ट करून 2 जॉब घेतले आहे आणि त्याच्या अंतर्गत आता आम्ही 2 दिवसात शहाड आरोबीवर ते सगळे खड्डे भरणार आहोत आणि ही म्हणजे वाहतुकीसाठी सुस्थितीत करणार आहोत, हे आमचे प्रयत्न आहेत.
हाँ मैडम, मॉब आया है शिवसेना और उनको बाइट दे रही है सविता मैडम.
10 कोटीचं काम केवळ शहाड ब्रिजसाठी?
हो हो, फक्त शहाड ब्रिजसाठी आणि त्याच्यामध्ये मास्टिक इन्क्लुडिंग आहे.
हाँ,
ते काम पूर्ण झालं, सॉरी, ते काम पूर्ण झाल्यावर पूर्ण रस्ता हा मास्टिकने नीट करण्यात येईल.
हेलो मैडम, सुनाई नहीं दे रहा.
कुठून ते कुठपर्यंत मास्टिक करण्यात?
मास्टिक शहाड आरोबीसाठीच मंजूर आहे आणि स्ट्रक्चरल स्ट्रेंथनिंगचं कामही आहे. त्यामुळे त्या अंतर्गत जवळ म्हणजे 6 ते 7 महिन्यात हा ब्रिज नवीन असा तयार होईल तुमच्यासाठी.
हाँ, ट्रैफिक चालू था
महामार्ग विभाग यांच्याकडून एक नवीन पुलाचा सुद्धा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात सादर करण्यात आहे. तो जवळजवळ 1300 मीटरचा ब्रिज आहे, जो प्रेम ऑटो पासून ते बिर्ला गेट पर्यंत तो 2 लेन ब्रिज होईल.
13 प्रेम ऑटो ते बिर्ला गेट. हाँ, बिर्ला बिर्ला.
तर तो झाल्यावर कसं एका आपण हा ब्रिज जो आहे तो एका बाजूच्या वाहतुकीसाठी वापरून दुसऱ्या बाजूसाठी तो ब्रिज आपल्याला वापरण्यात येईल.
तो किती पदरी असेल?
दोन पदरी असणार, 10 मीटरचा ब्रिज असणार.
त्याच्यासाठी खर्च काय?
त्याच्यासाठी 105 कोटींचं एस्टिमेट आम्ही पुटअप केलेला आहे.
तो प्रस्ताव पाठवा.
प्रस्ताव पाठवला आहे दिल्लीला, तो लवकरात लवकर मंजूर होईल.
तुमचं नाव काय मॅडम? अरे.